साध्या सोप्या पद्धतीने तूप बनवलेलं आज शेअर करत आहे तुमच्यासोबत. सात ते आठ दिवसाचे हे साईचं दही मी घेतलेलं आहे. हे फ्रीजला लावते मी आणि जेव्हा आपल्याला तूप करायचे तेव्हा एक ते दोन तास तरी अगोदर ते बाहेर काढून ठेवायचं आहे. पूर्वतयारी करून घ्यायची जेणेकरून आपला त्रास होत नाही तूप करायला. पाणी घेतलेलं आहे लोणी काढण्यासाठी आणि आता हे मिक्सरला तुम्ही बघा एक ते दोन तास बाहेर काढल्यामुळे खूप झटपट होतं. हे फिरवलं की पटकन येतं, नाहीतर कधी कधी काय होतं की ते कितीही फिरवलं तरी फक्त फेस येत राहतो. आता याच्यामध्ये एक कपभरच थंड फ्रीजमधलं पाणी घालायचं आहे. फ्रीजमधलं पाणी किंवा बर्फ देखील तुम्ही वापरू शकताय. आता इथे तुमच्यासमोर मी फिरवून दाखवते. एकदा दोनदा फिरवलं तरी पटकन लोण्याचा गोळा वरती येतो आणि हे तुम्ही रवीने घुसळलं तरी देखील पटकन होतं. इथे तुम्हाला मी दाखवू शकते, पहा अगदी एकदा ते एकदा ते दोनदा फिरवल्याबरोबरच हे लोणी आलेलं आहे. हे हे आता लोणी मी पाण्यात टाकून घेते. लोणी काढलं की ते सगळं अगोदर पाण्यात घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पांढरं शुभ्र असं हे लोणी तयार झालेलं आहे आणि पटकन होत आहे. झटपट दोन ते तीन बॅचमध्ये हे मी काढून घेतलेलं आहे. तर हे स्वच्छ दोन तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. यामुळे त्याच्यातला जो आंबटपणा आहे, त्याच्यातलं ताक जे आहे ते निघून जातं आणि आपलं तूप देखील चवीला चांगलं होतं आणि टिकतंही खूप दिवस. लोणी धुण्यासाठी इथे मी थंड पाण्याचा वापर केलेला आहे. यामुळे आपलं लोणी वाया जाणार नाही आणि ते त्याचा गोळा जो आहे एकत्र छान मस्त तयार होतो थंड पाण्यामुळे. व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे. हे पाणी पूर्ण याच्यातलं काढून घ्यायचं आहे, पाणी ठेवायचं नाही याच्यात बिलकुल. आणि जमलं तर याला एखाद तास फ्रीजमध्ये ठेवून नंतर कडत घातलं तरी खूप छान. मी तुम्हाला इथे लगेचच दाखवत आहे. गॅस कमी ठेवायचा आहे इथे. हे काम करत करतच मी आता भांडे देखील स्वच्छ करायला घेतलेत. दह्याच्या भांड्यामध्येच पाणी थोडंसं गरम करून घेतलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून ते थोडं फिरवून घेतलं आहे, ज्यामुळे आपलं भांडं एकदम छान स्वच्छ होतं, घासायला त्रासदायक वाटत नाही ते. आणि हात देखील माझे चिकट झाले तर तेही धुवून घेते. तर असा फेस येतो आपला लोणी कडवताना. तर हा जो आलेला फेस आहे तो कमी करण्यासाठी गॅस तर कमीच ठेवायचा आहे. तुम्ही जो चमचा किंवा पळी त्याच्यात घातलेली आहे ती अशी उलट दिशेने फिरवली की ते फेस आपोआप खाली जातो नंतर.
कधी कधी त्या दुधामध्ये सोडा वगैरे घातलेला असतो, त्यामुळे देखील फेस खूप येतो. अशा वेळेस जर जास्तीचाच येला तर थोड्या वेळ तुम्ही गॅस बंद करून भांडं खाली घेऊ शकताय आणि थो एक एक दोन मिनिटांनी कडवायला घ्यायचं नंतर मग. हे पहा, माझं तूप आता मस्त कडत आलेलं आहे. तुम्ही बघू शकता कलर खूप छान यायला आहे. थोडंसं आणखीन हे कच्चं आहे. खालची जी बेरी म्हणतो आपण ती बेरी लालसर तांबूस रंगाची झाली की तूप कडलंय असं ओळखायचं आहे. आता हे तूप जास्त दिवस टिकावं आणि मस्त त्याचा वास यावा, खमंग असं राहावं, रवाळ राहावं, चिकट दिसू नये, यासाठी तुम्हाला मी काही टिप्स सांगते. इथे एक एक लवंग टाकली मी, तुम्ही यापैकी एक एखादी जरी वस्तू टाकली तरी चालते. इथे मी तुम्हाला फक्त टिप्स सांगत आहे. मी हे एकत्र टाकलेलं आहे सगळं, एकत्र नाही टाकलं तरी चालेल. पुढे आणखी याच्यात मी काही वस्तू टाकत आहे जेणेकरून आपलं तूप इतकं सुंदर होतं, खमंग चवीला होतं. तर मी इथे कडवत आहे तर पूर्ण घरभर ह्याचा खूप छान वास सुटलेला आहे. याच्यामध्ये एक ते दोन तुळशीची पानं घालत आहे मी. तुळशीचे पानं किंवा मग आपण खायचं जे नागवेलीचं पान असतं ते देखील इथे टाकू शकतो. गॅस तूप कडत असताना लक्ष राहू द्यायचं आहे, तूप करपू द्यायचं नाही आपलं. तांबूस लालसर रंग आला खालच्या बेरीला की गॅस बंद करायचा आहे आपला. इथे आता मी गॅस बंद करत आहे. तूप छान कडलेलं आहे बघा, मस्त. हे खाली घेतले मी आता, कारण जास्त वेळ जर ठेवलं तर ते मग तूप करपतं, आपलं वास करपट येतो मग तुपाचा. तर हे फेस यायला म्हणून तुम्हाला मी हे नीट दिसत नाही आहे, पुढे तुम्हाला गाळून दाखवते हे सगळं तूप मी. आता तुपात एक ही खूप मस्त अशी टीप आहे, तूप रवाळ राहण्यासाठी. हे पहा, मी तुम्हाला बोटावर दाखवले, तेवढंच एक दहा बारा कण असतील मिठाचे, ते मी याच्यात टाकते. हे याच्यासाठी टाकायचे की आपलं तूप जे आहे ते रवाळ रवाळ मस्त होतं. थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर याला गाळून आपण एखाद्या भरणीत भरून ठेवायचं आहे. तूप कडून झालेलं आहे इथे माझं. पहा, मस्त कलर किती सुंदर आलेला आहे, बिलकुल काळं पडलेलं नाही किंवा कच्चंही राहिलेलं नाही आहे. तूप कडवत असताना त्याच्याकडे लक्ष राहू द्यायचं आहे. कधी कधी मग आपलं लक्ष विचलित झालं तर तूप करपू शकतं. हे तुम्हाला तुम्ही गाळून दाखवते, गाळल्यानंतर तुमच्या लक्षात येईल किती सुंदर तूप झालेलं आहे आपलं. सात ते आठ दिवसाची जी साई माझी होती साठलेली, त्या साईचं हे दही आहे.
हे मी नंतर भरणी थंड झाल्यानंतर भरणीत भरून ठेवणार आहे आणि नंतरच त्याला त्याचं आपल्याला झाकण लावायचं आहे. गरम डब्याला झाकण कधी लावायचं नाही. पहा, मस्त खमंग असा वास सुटलेला आहे. खूप पटकन होतं आणि बिलकुल राडा किंवा त्रास वाटत नाही करताना. आता हे तुम्हाला मी थंड झाल्यानंतर कसं रवाळ झाले हे दाखवणार आहे. पहा, मस्त रवाळ असं हे तूप झालेलं आहे. काही टिप्स तुम्ही वापरल्या त्या पद्धतीनं बनवलं तर त्रासही होत नाही आणि आपलं तूपही खूप छान राहतं आणि हे टिकतं देखील खूप दिवस. या पद्धतीने जर आपण केलं तर ते तुम्ही अगदी चार सहा महिने जरी घरात ठेवलं तरी त्याला काही होत नाही, वास देखील त्याचा येत नाही. असं हे तूप खाण्यासाठी देखील चविष्ट लागतं. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट्स देखील करा.